आणि अं, पाणी खराब झालंय, काळं पाणी झालेलं आहे. Hello, good morning.
Good morning guys, good morning मित्रांनो.
तर आज आहे आमचा डे टू आणि अं, आम्ही सगळं आवरलंय आता आणि अं, निघतोय. अं, तर आजचा प्लॅन असा आहे की आम्ही आजची राईड जरा मोठी आहे, थोडंसं ऑफ रोडिंग आहे फोर्टी पर्सेंट. आणि आम्ही आज जाणार आहे सगळ्यात पहिल्यांदा खारदुंगला पास, खारदुंगला पास नंतर नुब्रा व्हॅली. तर अं, आजची जर्नी खूपच एक्साइटिंग आहे आणि अं, कालची राईड थोडीशी छोटी होती, पण आजची जरा मोठी आहे. तर अं, मजा येणार आहे खूप आज. Are you excited?
Boy.
Yes, त्यांना सांगितलं आपण कुठे चाललोय ते आज. हो, आजचा दिवस खूपच जबरदस्त असणार आहे मित्रांनो, तुम्ही फक्त बघत राहा.
<laughs> आज खूपच एक्साइटिंग जर्नी आहे, कारण अं, खारदुंगला पास अं, हा जो आहे, खारदुंगला पास मधून जाणार आहे आम्ही आणि उमलिंगला जाणार आहे, जो highest motorable road in the world आहे. तर अं, मजा येणार आहे खूप आणि बघूया काय काय फन होतं ते. सध्या तरी आम्ही आवरले. आता सध्या वाजलेत सेवन फोर्टी टू. आम्ही आज खूप लवकर उठलो, अं, साडेसहाला आवरलं. आमच्या बॅगा पॅक केल्या, कारण आम्हाला आज हे हॉटेल सोडायचं आहे. आणि अं, बघू शकता, सगळ्या बॅगा आम्ही पॅक करून ठेवल्यात. सगळ्यांचं आवरलंय ऑलमोस्ट. आमचे सगळे माउंट्स घेतलेत, सगळे रेडी झालेत.
ऑल सेट.
Akshay is checking the room की काय आम्ही विसरलोय का नाही, जे आम्ही कायम विसरतो, <laughs> आम्ही कायम लेट असतो. पण ॲक्च्युली आज असं झालंय की आज आम्ही लेट नाही आहे, तर आज आम्ही लवकर आहे, कारण काही लोक आहेत ज्यांचं अजून आवरायचं बाकी.
तो आज लेह टू नुब्रा का राइड जो रहेगा हमारा one thirty to forty kilometre का रहेगा.
हा हा All the best. Thank you. आता विषय काय झाला, आमची काल एक दोन बाईक आहेत ना, त्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि हा, म्हणजे दोन बाईक नाही, एका बाईकमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि एक बाईक जी आहे ती आम्हाला ॲडव्हेंचर थ्री नाईन्टी भेटली होती, पण आम्ही फोर फिफ्टी बुक केली होती. ढान ढान. आता नवीन बाईक आलेल्या आहेत आणि येस, जय आज खूपच कूल दिसतोय, बघू शकता तुम्ही. Jay is the most eligible bachelor here.
Yeah, I'm born
आणि अं, जर <laughs> कोणाला रिश्ता पाठवत असेल I I T I I T graduate, I I T Madras graduate साठी, तर please
Jayesh Mahajan ninety eight at the rate Gmail dot com किंवा Jayesh Mahajan at the rate I I T M.
<laughs> थाईस्पा dot com, Jayesh Mahajan ninety eight at rate थाईस्पा dot com.
भैया.
तुम्ही बघू शकता, Max Verstappen is yeah yeah my boy.
आता आज
Da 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 Max Verstappen da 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 da.
सगळ्या गाड्या जातील.
नाश्त्याला काय? तर इथं प्लेट्स आहेत.
ये भी खाली है. इसमें छोला है, इसमें भटूरा आएगा, इसमें क्या आएगा, इसमें कॉर्नफ्लेक्स है, कॉर्नफ्लेक्स और इधर चाय, मिल्क. ये बंधन तो प्यार का बंधन है.
Hello, Namaste. This is our day two. काय डोंगर आहे हा, बघा की भाई, आई शपथ.
भाई क्रेझी ऍडव्हेंचर होतं. नमस्ते मित्रांनो, तर आम्ही आता खारदुंगला पासच्या रस्त्याला जातो. आता मध्ये एक ब्रेक घेतलेला आहे आणि आम्ही इथं थांबलेलो आहे. तर भाई इथं थोडंसं अल्टिट्यूड आहे, त्यामुळे थोडीशी थंडी आहे आणि ऑक्सिजन थोडासा कमी आहे, अजून काही एवढं जाणवत नाही आहे. पण मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. हे हे जे पोल आहेत ना, ते बघा ना कसले लावलेत भाई. काय इंजिनिअरिंग मास्टरपीस आहे एकदम. तो तो पोल बघा, एकदम असा तिरका लावलाय भाई, एक नंबर. काय इंजिनिअरिंग मास्टरपीस आहे भाई, एक नंबर.
सोळा हजार फुटावरती
आणि ते पण सोळा हजार फीट वरती भाई, मानलं भाई, एक नंबर.
याला टच करून दाखव हिंमत.
<laughs> मला नाहीये भाई हिंमत. तर आपण आता बाईक कडे परत चाललोय. हुसेन तिथे थांबलाय, कारण सगळ्या रायडर्स लोकांनी ब्रेक घेतलेला, कारण सगळ्यांना तहान लागलेली आणि इथं पाणी पिणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण इथं थोडंसं तुम्हाला जे ऑक्सिजनची कमी आहे ना, ती तुमचं पाणी भरून काढेल, त्यामुळे इथं पाणी पित राहिलं पाहिजे, सगळे लोक हेच सांगतात. आता ही मुलगी बघा, ही सायकल चालवत एवढं लांब आली, म्हणजे बघा काही मानलं पाहिजे लोक पण. फिटनेस म्हणजे यांचा बाप फिटनेस असतो. तर फायनली आम्ही एकमेकांना भेटलोय,
शुभा, तू माझ्या पुढे होता ना?
मी तो तू माझ्या पुढे होता.
परत
तू माझ्या पुढे होता.
नाही, मी तो पुढे होतो.
टीम अप झालंय, परत टीम
मग मी ना
मी मग मी तुझ्या मागे मागे आलो.
अप झालंय.
मी शोधत शोधत फार पुढपर्यंत गेलो.
मग मी मी हुसेनकडे गेलो मी हुसेनकडे गेलो
यांचे भेटल्या भेटल्या भांडणं चालू झालेत, कारण ठीक आहे, एक्सपेक्टेड आहे.
मी हुसेनकडे गेलो.
हा याकिन ही याकिन.
हुसेन काय बोलला माहिती?
काय आलं माहिती का, पेट्रोल फिल फुलअप केलं आणि हुसेन म्हटला की जावा तुम्ही आणि जावा तुम्ही. मी मला माहित नव्हतं की मी सगळ्यात पुढे आहे. आणि एक ग्रुप होता, सगळे गोल्डन इगल वालेच होते
आता दुसरा ग्रुप आहे.
तो म्हटला पण आप हमारे साथ मत रहो.
आणि ते चालले होते हाणलेला.
मग तू त्यांच्यासोबत आला, कुठपर्यंत गेला तू?
तो हाणलेला, ते हाणलेले चालले होते. मी त्यांच्या मागं तो वरचा पेट्रोल पंप नाही का, त्याच्या पुढे गेलो.
हा हा
ते तिथं थांबले, कारण तिथं रस्त्याचं काम चालू होतं.
हा.
तिथं थांबले. मी म्हंटल, भाई, आपला ग्रुप आहे नक्की?
अरे, डायरेक्ट मार्शल जाऊन विचारायचं, आपका नाम क्या है?
मग नाही, मला त्याच्यावरूनच कळालं. मार्शल मला वाटलं हा होता.
तनी.
तनी.
तनी तनी.
पण अं, त्याच्याकडे नाही होती, अं, आपली हिरोची गाडी होती.
एक्सपल्स.
हा, एक्सपल्स होती.
हा, तो वेगळा होता.
तर अं, मग मी त्याला म्हटलं, अरे भाई, मग अं, त्याला म्हटलं, आप अं, आगे जाके इनसे मिलने वाले हो ना, अ, हुसैन और उनका ग्रुप? नहीं नहीं नहीं, ये हेल- हानले जा रहा है, ये ग्रुप हानले जा रहा है, वो नुब्रा जाने वाले, वो उस साइड गए. अरे बाप, मी म्हटलं चायला झाला किस्सा.
अरे, सगळ्यासोबत झाला किस्सा.
तर मित्रांनो, आपण चाललोय खारदुंगला पासला. आता एक क्विक ब्रेक झालाय आपला.
Finally we are at Ladakh, man. How are you feeling? <laughs> Yeah, yeah, boy. आई, काय मस्त आहे. तिकडे वरती तुम्हाला दिसत असेल का नाही, पण पूर्ण बर्फ आहे तिथं, पूर्ण बर्फ आहे, पूर्ण बर्फ आहे. एकदम मस्त गार हवा आहे जी अंगाला लागते. गाडीचं इंजिन एकदम मस्त हीट झालेलं आहे. थोडं थोडेसे वाफा फील होत आहेत पायाला. आणि हा रोड एकदम सुपर रोड आहे. आणि अं, हे लँडस्केप म्हणजे एकदम ड्रीमी वातावरण असं आहे. आणि काय पाहिजे मी आयुष्यात? आणि आज मंडे आणि मी लडाखच्या वादियोमध्ये, लडाखच्या पहाडामध्ये. काय पाहिजे आहे मंडे? I hope की हा मंडे हा याच्या आयुष्यातला बेस्ट मंडे असेल. I hope म्हणजे आहे, हा माझ्या आयुष्यातला बेस्ट मंडे आहे. No hi, hello, I nothing, just me, my bike, this road and this landscape. That's all I need. आणि डोंगर बघा, ऍक्च्युली डोंगर थोडेसे रिस्की पण आहेत, कारण त्याच्यावरती बघू शकता खूप सारे दगड आले आणि ते दगड एकदम असे लूज स्ट्रक्चर मध्ये वाटतायत. तर कोणत्या पण वेळी जर काही झालं तर ती दगड कोसळण्याची भीती असते. त्याच्यामुळं आमच्या मार्शल्सने आम्हाला सांगितलं की थोडस जपून आणि एका फॉर्मेशन मध्ये, एका स्ट्रेट लाईन मध्ये गाडी चालवा, तुम्ही कोणाला ओव्हरटेक करू नका आणि अं, अं, कुणी असं मध्येच कुणीतरी थांबू नका. म्हणजे आमच्या मागं एक पुढे मार्शल असतो आणि मागे एक बॅकअप असतो. तर आम्हाला असं सांगितलेलं की त्या- तो बॅकअप तुम्हाला घेऊन येईल, पण तुम्ही कुठं पण मध्ये थांबू नका. कारण कधी कधी काय होतं की आत पण काय झालं की काही लोक मध्ये थांबले आणि घुसले, तर अं, त्यामुळे विषय झाला थोडा.
ज्या वेळेला त्या गोष्टी व्हायच्या त्याच वेळेला कॉलेजमध्ये असताना आम्ही खूप लडाखचे व्लॉग्स बघितले, खूप व्हिडिओ बघितले, अं, खूप प्लॅन केला आपण सोबत लडाखला जाऊ, पण कॉलेजमध्ये असताना पण आमच्याकडे तेवढे पैसे नव्हते अं, आणि आमचे स्वतःचे इन्कम नव्हते. तर अं, जेव्हा आम्ही आता त्या सगळे स्टेबल जॉबमध्ये, तर अं, आम्ही तेव्हा स्वप्न बघितलेली आणि आता ते आम्ही पूर्ण करतोय. त्यामुळे सांगतो मित्रांनो, स्वप्न बघितली पाहिजे, कारण जेव्हा ती स्वप्न पूर्ण होतात ना आणि तो जो आनंद असतो ना, बाप असतो, बाप बाप आनंद असतो, बाप. हे काय व्ह्यू आहे, काय लँडस्केप आहे, मनाला भावणारं दृश्य आहे गाईज, मनाला भावणार. टॉप आयुष्यात एकदा तरी ही जागा तुम्हाला ही टॉप्स मध्ये दिसते, त्यापेक्षा लाख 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 जे हे हे फक्त व्हिडिओ मध्ये बघण्यासारखं नाही, हे तुम्हाला स्वतःला एक फिलिंग घेण्याची जागा आहे, हे स्वतः जगण्याची मोमेंट आहे.
ढगांना स्पर्श करत जगातील चौथ्या सर्वात उंच खारदुंगला पासला पोहोचलो. येथील पर्वतांकडे पाहून असं जाणवलं की यांच्या उंचीसमोर आपण किती नगण्य आहोत. इथल्या आठवणी आयुष्यात कायम उंचच राहतील.
तर आम्ही आता चाललोय नुब्रा व्हॅलीकडे.
भाई काय सुंदर व्ह्यू आहे, काय सुंदर व्ह्यू आहे, काय नजारे.
काय होतं, लँडस्लाईड लँडस्लाईड होते. इधर से भी आ रहा है, इधर से भी हिल रहा है मिट्टी. देखो ना, उतरो ना एक बार. ये देखो, इधर देखो, ये देखो, ये ये ढल रहा है ना, देखो ना.
तर मी आता आलोय सिक्रेट मोनेस्ट्रीला आणि खूप जास्त वार आहे. ऍक्च्युली काय झालं होतं, जयाचा गाडीचा थोडासा प्रॉब्लेम झालेला, ऑइल टँक फुटलं होतं, तर त्यामुळे मी खूप पुढे निघून आलो. त्यांनी इंडियन जुगाड लावला, त्या ऑइल टँकला त्यांनी एम सी लावलंय <laughs> तर आणि ते बखलावा घातलीत. तर इथं खूप जास्त धूळ आहे, खूप जास्त. हा अक्षय, फेल अटेम्प्ट बाय अक्षय.
अच्छा, हा सँड ड्यूनला जाणार आहे
हा सँड ड्यूनला, सँड ड्यूनला I guess.
आम्ही. Already sand dune बघितले, पण त्यांना अजून काहीतरी एक्स्ट्रीम दाखवायचं आम्हाला.
<laughs> शुभम, जो येताना रस्ता ब- होता तिथं लँडस्लाईड होत होती, तिथं लँडस्लाईड होत होती, तिथं तुझं काय काय रिॲक्शन होती?
माझी रिएक्शन अशी होती की हॉलिवूड मूवी मध्ये अपोकॅलिप्स आलेला दाखवतात ना, की की समोरून खूप धूळ येते आणि अं, पाणी खराब झालंय, काळं पाणी झालेलंय, नदीचं पाणी पूर्ण मिट्टीने भरलेलं होतं.
हा हा एक्झॅक्टली.
त्यानंतर कन्स्ट्रक्शन वर्कर कन्स्ट्रक्शन करताय का तर काहीतरी प्रिपरेशन साठी. म्हणजे ती सिच्युएशन अशी होती की एखाद्या हॉलिवूड फिल्मची शूटिंग व्हावी अशी सिच्युएशन होती.
आणि तो एक रस्त्याने एक डोंगर लागलेला बघ, एकदम असा कापलेला डोंगर होता. मला तो बघून एकदम हॉलिवूडची फिल्म आठवली एकदम. असं वाटतं क्रिस्तोफर नोलनची फिल्म चालू आहे का काय?
म्हणजे म्हणजे हे असं असतंय की अं, मला तरी वाटतं फिल्म मेकिंग मध्ये जातात ते आधी सगळं फिरून घेतात आणि मग आपल्या आयडियाज इम्प्लिमेंट करत असतात.
Maybe maybe.
Now we are going for Nubra Valley. तर आता आपण चाललोय.
नमस्ते. तर आम्ही आता आलोय सँड ड्यून्स, सँड ड्यून्सला आणि काय मस्त वातावरण आहे भाई, एक नंबर. हे बघा, मस्त पाणी वाहतंय. इथे एक छोटा पूल आहे आणि पाणी चाललंय. ते इथं कॅमल राईड आहे, डबल हम कॅमल राईड. त्याच्यानंतर एटीव्ही राईड आहे आणि अशा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहे करण्यासारख्या. गर्दी बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे इथं. हॅलो, तर आम्ही सँड ड्यून्सला वरून निघालो आणि नेमका पाऊस, सँड ड्यून्सला पोहोचलो आणि नेमका पाऊस आला. तर आम्ही लवकर तिथून निघून आलो आणि आता आम्ही पोहोचलो आमच्या हॉटेलवर. आणि मी तुम्हाला एकदा रूम टूर देतो. खूपच ओजी हॉटेल आहे. हे बघा, आता ऑलरेडी चेन अक्षयने ओपन केली आहे आणि आता मी आतमध्ये जातोय. हे असलं टेंटवालं आहे हॉटेल, एकदम खास. बाय असं टेंट टाईप आहे, मस्त आहे. एकदा बाहेर सगळे तसे टेंटच आहेत. हे बघा, बाहेर सगळ्यांना टेंट्स आहेत, हे. पूर्ण टेंट्स आहेत. हे आणि हे आणि हे हॉटेल आमचे. आणि आता तुम्हाला आता मी वॉशरूम दाखवतो ओजी.
आता पुन्हा टेंट खाली यायचा.
हे बघा, म्हणजे टेंट असून पण त्यांनी वॉशरूम आहे आतमध्ये. भाई नाद.
म्हणून तो म्हणत होता हँडलेस प्रॉब्लेम होईल इथं नाही होणार.